सर्वांचं स्वागत. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. MPSC नवीन अपडेट्स आणि तयारीसाठी योग्य मार्गदर्शन तुम्हाला आपल्या चॅनलला मिळणार आहे. तर आत्ता आयोगाने महाराष्ट्र गट ब आणि गट क अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षेच्या तारखा ज्या आहेत त्या जाहीर केल्या आहेत, नवीन तारखा. तर ते डिटेल आपण बघणार आहे, नवीन तारखा कुठल्या आहेत आणि जे परिपत्रक आहे यानुसार आता नवीन अर्ज कोण करू शकणार वगैरे सर्व या शुद्धीपत्रकामध्ये आयोगाने आत्ता 23 डिसेंबरला हे शुद्धीपत्रक जाहीर करून आपल्याला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर विषय याचा आहे की वयाधिक उमेदवारांना अर्ज बाबत. तर याच्यामध्ये जो काही महाराष्ट्र सामाजिक शैक्षणिक मागासवर्गकरिता आरक्षण अधिनियम 2024 अन्वये सामाजिक शैक्षणिक मागासवर्गातील जे काही उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आरक्षणामध्ये सुधारणा केली होती. त्यानंतर जे मागणीपत्र आयोगाला प्राप्त झालं त्याच्यानंतर जाहिरात आयोगानं काढली आणि त्यानंतर मात्र 20 डिसेंबरला शासनाने जे काही प्रवेशासाठीचं वय आहे त्या वयाच्या कमाल वयोमर्यादेमध्ये 1 वर्षाची शिथिलता दिली आहे. त्यामुळं आयोगाने आता जी वयवाढीची शिथिलता दिली आहे त्यामुळे जे नव्याने करणार आहेत त्यांना अर्ज करण्यासाठी आयोगाने आता म्हणता येईल. डिटेल बघूया याचे नेमकं आपल्याला काय सांगण्यात आलं. तर एक महत्त्वाची गोष्ट, फक्त 1 वर्षाची वयाची शिथिलता देण्यात आली आहे आणि ते कुठल्या जाहिरातींना लागू आहे? गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 आणि गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024, म्हणजे combine group B आणि ग्रुप सी या केवळ दोनच जाहिरातींना ही सवलत लागू आहे असं आयोगानं सांगितलेलं आहे. मग आता परीक्षा कधी आणि अर्ज कधीपर्यंत सादर करायचे आहेत? तर अर्ज जे आहेत ते 26 डिसेंबर दुपारी 2 वाजल्यापासून 6 जानेवारीपर्यंत अर्ज करायचे आहेत. म्हणजे 26 डिसेंबर ते 6 जानेवारी इतका वेळ दिलेला आहे आणि शुल्क जे आहे ते 6 जानेवारी 12 वाजेपर्यंत भरू शकतो आपण. इतर डिटेल पण आहेत शुल्क आणि चलनाचे, ते तुम्ही पाहू शकता. आता महत्त्वाचं काय आहे, जे कोणी नव्याने अर्ज करतील त्यांना सेंटर जे आहेत ते मनाने निवडता येणार नाही आहेत. त्यांना फक्त आयोगाने ठराविक पर्याय दिलेले आहेत, जसं की अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई आणि पुणे हे वगळता इतर सेंटर मिळणार नाहीत. आणि वय जे आहे ज्यांचं विहित दिनांकास 1 वर्षाची मर्यादा आहे त्याला जे पात्र आहेत किंवा तेच अर्ज करू शकणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा दिनांक बघा, कंबाईन गट ब 2 फेब्रुवारी 2025ला होणार आहे आणि कंबाईन गट क ही 4 मे 2025ला होणार आहे. म्हणजे गट ब आधी होणार आहे, नंतर गट क होणार आहे. म्हणजे आधी जो सिक्वेन्स आहे तोच सेम आहे. आणि महत्त्वाची गोष्ट काय, जानेवारीमध्ये एक्झाम होणार होती गट ब, ती आता फेब्रुवारीमध्ये होणार आहे. 1 महिन्याने ती पुढे गेले जवळपास, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि गट क जी फेब्रुवारीत होणार होती ते आता मे मध्ये गेली, म्हणजे फेब्रुवारीऐवजी आता फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असे 3 महिने जवळपास ती पुढे गेली असं म्हणू शकतो आपण. आता महत्त्वाचा मुद्दा काय आहे, की कम्बाईन गट ब ची जी तयारी करत आहेत, जर त्यांना राज्यसेवा मुख्यची सुद्धा तयारी करायची आहे तर त्यांनी थोडंसं आता एक वेगळं प्लॅनिंग, 2 फेब्रुवारीला आपली एक्झाम आहे, तर साधारणतः एक्झामच्या एक 20 दिवस आधी आपण कंबाईनला पूर्णपणे वेळ दिला पाहिजे. म्हणजे जर तुम्हाला आता समजा राज्यसेवेची पण तयारी करायची, एखादा GSTचा करायचा असेल तर आता पुढील साधारणतः एक 10 जानेवारीपर्यंत आपण त्याची तयारी करू शकतो आणि पुन्हा 10 जानेवारीनंतर ते 2 फेब्रुवारी साधारण 20 दिवस, सेफर साईड 20 दिवस आपण कम्बाईन ग्रुप बीला दिलेच पाहिजेत. परंतु आत्ता जे आहे डिसेंबरचा हा शेवटचा आठवडा आणि जानेवारीचे 10 असे एकूण 17 दिवस जे आहेत ना ते आपण राज्यसेवा मुख्य किंवा इतर कुठली तुम्ही परीक्षेची तयारी करत असाल तर त्याला देऊ शकता. आणि ज्यांना डेडिकेटली राज्यसेवा मुख्यची तयारी करायची आहे त्यांनी मात्र आता 10 जानेवारीपर्यंत मला असं वाटतं की मुख्य परीक्षा केली पाहिजे राज्यसेवेची. कारण जर तुम्ही आता मुख्यचा अभ्यास कंबाईन गट ब नंतर करतो असं ठरवलं तर आपल्याला कालावधी येतो कमी मिळणार राज्यसेवा मुख्यला. राज्यसेवा मुख्यचा सिलेबस हा मोठा आहे. जर फक्त फेब्रुवारीमध्येच तुम्ही अभ्यास चालू करणार असं ठरवलं तर फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलचा अर्धा महिना, फक्त 2.5 महिने तुम्हाला मिळणार आहेत. मग त्याच्याऐवजी आता आपण 10 जानेवारीपर्यंत मला वाटतं की राज्यसेवेचा अभ्यास करायला पाहिजे. आणि ग्रुप सीचं तर काही प्रश्नच नाही, त्यांची एक्झाम खूपच पुढे गेलेली आहे, त्यामुळं त्यांना वेळ आहे. जर एखादा ग्रुप सी तयारी करत असला उमेदवार आहे आणि त्याला राज्यसेवेची पण तयारी करायची आहे तर साधारण तो ग्रुप सीचा जो पेपर आहे तो खूप मेमध्ये असल्यामुळे, म्हणजे राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेनंतर असल्यामुळं त्यांनी राज्यसेवेची तयारी आत्ताच केली तरी चालणार आहे. तर तुम्ही तुमच्या जे काही प्रिफरन्स आहे त्यानुसार शेड्यूल बनवा आणि आता कुठलाही वेळ न घालता आपण आपल्याला जी एक्झाम द्यायची आहे प्रामुख्यानं त्याची तयारी करायला हवी. सर्वांना तयारीसाठी.